राज्याच्या राजकारणात घौडदौड करणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सांगली जिल्ह्यात नाराजी नाट्याला सामोरं जावं लागलं आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला सांगली जिल्ह्यात आता कुठे चार दिवस चांगले येत आहेत, तोच चार माजी आमदारांनी घड्याळ हाती बांधत भाजप शरद पवार यांच्यासह काँग्रेसला त्यांनी धक्का दिला होता आणि यानंतर जिल्ह्यात राष्ट्रवादीत इन्कमिंग वाढलं होतं. पण आता येथे झालेल्या एका माजी आमदाराच्या पक्षप्रवेशामुळं नाराजी नाट्य सुरू झालं असून एका नेत्यानं आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. यामुळं पक्षाध्यक्ष अजितदादा यांनी घेतलेला निर्णय चुकला अशी चर्चा आता कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली. तसेच या तडकाफडकी राजीनाम्यानं जतच्या राजकारणात जोरदार खळबळ उडालेली आहे. विधानसभेत निशिकांत पाटील यांनी जिल्ह्यात राष्ट्रवादी वाढवण्याकडे लक्ष दिलं होतं. पदरात कोणतंही पद नसताना त्यांनी चार ते पाच माजी आमदारांना राष्ट्रवादीत आणण्याचा यशस्वी प्लॅन तयार केला. त्याप्रमाणे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्रअण्णा देशमुख तसेच जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील या नेत्यांच्या पक्षप्रवेश अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडला होता. तर आता माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदी प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळं जिल्ह्यात सध्या उत्साहाचं वातावरण आहे. पण माजी आमदार विलासराव जगताप यांच्या पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादी पक्षात धुसफूस सुरू झाली असून पक्षात पहिली विकेट पडली. पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील पवार यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्याकडे पाठवून दिला आहे. गेल्या दीड दोन वर्षापासून जत तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी ते सांभाळत होते. पण आता त्यांच्या तडकाफडकी राजीनाम्यानं जतच्या राजकारणात जो जोरदार खळबळ उडालेली आहे. पवार यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलंय की मी सुनील रावसाहेब पवार गेली दीड वर्षे अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रसार करण्यामध्ये अग्रेसरपणे काम करत होतो. पण गेल्या काही दिवसांमध्ये जत तालुक्यातील ज्या लोकांनी विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध जातीनं काम केलं त्यांनाच पक्षात घेताना निष्ठावंतांना विचारात घेतलं नाही. दरम्यान अलीकडे सर्व निर्णय प्रक्रियेत डावललं जात आहे.
तसेच जिल्हास्तरीय नेतृत्वाकडून जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याविरुद्ध सातत्यानं जाहीररित्या पत्रकार परिषद घेणं, त्यांच्यावर जातीयवादाचा आरोप करण्यासह वारंवार दबावाचं राजकारण सुरू झालं होतं. महायुतीत राहून सहकारी पक्षाबद्दल असं वर्तणूक करणं मला उचित वाटलं नाही. त्यामुळं मी व्यथित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा व जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. गेल्या दीड वर्षापासून सुनील पवार हे पक्षात सक्रिय होते. मात्र माजी आमदार विलासराव जगताप यांच्या पक्षप्रवेशानंतर पक्षात धुसफूस सुरू झाली होती. हा प्रवेश झाल्यापासूनच सुनील पवार हे नाराज होते. विधानसभा निवडणुकीपूर्वीच जगताप व पडळकर यांच्या राजकीय संघर्ष होता. पडळकर यांच्या उमेदवारीवरून जगताप यांनी जोरदार आवाज उठवला होता. पवारांचे पडळकरांसोबत सख्य आहे. त्यामुळं पक्षांतर्गत धुसफूस सुरूच होती. अखेर पवार यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. एकेकाळी जगताप यांचे कट्टर समर्थक म्हणून पवार ओळखले जात होते. पण आता त्याच जगतापांशी पवार यांनी फारकत घेतली असून ते पुढे कोणती भूमिका घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.